नमस्कार मंडळी, Radha's daily vlog या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून हार्दिक स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भरलेली कारली कशी करणार आहोत आणि ती कडू होऊ नये यासाठी आपण काय करायला हवं तर हे बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सुरुवातीला कारले छान स्वच्छ मी धुवून घेतलेले आहे. तर आधी त्याला आपण कसं कट करायचं तर ते बघूयात. सुरुवातीला एक कारलं घेतलेलं आहे मी, तर त्याचे समोरचे आणि मागचे देठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. काढलं नाही तरी चालेल. तर सुरुवातीला अशी देठ मी काढून घेतलेली आहे आणि नंतर मधून त्याचे दोन भाग केलेले आहे. हे छोटं कारलेला कारलं आहे त्यामुळे मी याचे दोन भाग केला आहे केले आहे. आणि जास्त मोठं जर कारलं यापेक्षा असेल तर तर तुम्ही त्याचे दोन तीन असे भाग करू शकता. तर हे मीडियम आकाराची कारली होती तर त्यामुळे मी त्याचे अशा प्रकारे दोन भाग करत आहे. तर कारली घेताना नेहमी थोडी मोठ्या आकाराचीच घ्यायला हवी, कारण थोडी कोवळी कारली जर घेतली तर ती चवीला कडू असतात, तर त्यामुळे अशी मोठ्या साईजची घेतली तरी चालेल. तर अशा प्रकारे सर्व कारले मी असे आता कट करून घेतलेले आहे. तर आता कारल्याच्या आतमध्ये जो गाभा असतो तो पूर्ण आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे चाकूच्या सहाय्याने किंवा चाकूने जर तुम्हाला जमत नसेल तर स्पून घेऊन तुम्ही स्पूनने सुद्धा त्याच्या आतला गर काढू शकता. फक्त काढ काढताना नेहमी लक्ष ठेवायचं की त्या आतमध्ये एकही बी राहायला नको. अशा प्रकारे एक एक करून तुम्हाला ही त्याच्या आतमधल्या पूर्ण बिया काढून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही. तर एखाद्या वेळेस कारलं कापताना पिकलेलं का असं म्हणतात, त्या आतमध्ये जर बिया अशा पिकलेल्या निघाल्या तर ते कारलं पिकलेलं असतं. पण मी घेतानाही कारले थोडे आत वरून हिरवेच होते ते, पण आतून एखाद्या वेळेस निघतात तर काही फरक पडत नाही. तो पण सर्व गर मी आतून काढून घेत आहे. असं एक एक करून सर्व बिया आपल्याला सर्व कारल्यांमधून अशा प्रकारे सर्व बिया काढून घ्यायच्या आहे. अशा प्रकारे जर तुम्ही कारली बनवली तर लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खातील आणि तुम्ही टिफिनवर सुद्धा मुलांना ही भाजी देऊ शकता. कारले हे तसे आपल्या आरोग्यासाठीही खूप फायदेशीर आहे, पण पुष्कळ मुलं ते खात नाही कारण की थोडी कडसर चव लागते. पण तुम्ही या प्रकारे जर बनवले तर मुलं खूप आवडीने खातील. तर बघू शकता तुम्ही. तर आतल्या बिया मी आता काढून घेतलेल्या आहे.
अशा प्रकारे आता आपण सर्व बिया आतल्या काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघू शकता तुम्ही. आता आपल्याला थोडंसं मीठ आणि त्यामध्ये मी थोडी किंचित हळद टाकत आहे आणि आता हे मिक्स करून आपल्याला पूर्णपणे त्या कारल्याच्या आतून लावून घ्यायचं आहे. हे यासाठी लावत आहे मी कारण की आपण जेव्हा कारले झाल्यानंतर ते खातो तर ते वरचा भाग जो असतो तो आपल्याला त्याची काही चव लागत नाही. तर त्यामुळे असे त्याच्या आतून आपण जर असे मीठ वगैरे लावून घेतलं तर त्याला थोडी खाताना चव लागते. त्यामुळे मी मीठ आणि हळद त्याच्या आतून लावून घेत आहे. कारले जर जास्त कडू असतील तर तुम्ही त्याला मीठ लावून आणि नंतर स्वच्छ धुवून नंतर पण तुम्ही त्याला वाफवू शकता. तर अशा प्रकारे पूर्ण याला मी आता मीठ आणि हळद लावून घेत आहे. तर आता मीठ आणि हळद कारल्यांना लावून घेतलेली आहे. तर आता हे कारले आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. तर तुमच्याकडे चाळणी असेल तर चाळणीमध्ये सुद्धा तुम्ही ते वाफवून घेऊ शकता किंवा स्टीमरमध्ये सुद्धा वाफवले तरी चालतील. तर आता गॅसवरती मी कढई ठेवून देते आणि कढईमध्ये पाणी टाकून दिलेलं आहे मी. आता हे पाणी आपल्याला छान गरम होऊ द्यायचं आहे आणि पाणी गरम झालं आहे तर आता त्यावरती आपण एक चाळणी ठेवून देऊया आणि चाळणीवरती एक एक करून आपल्याला संपूर्ण कारले त्यावरती ठेवून द्यायचे आहे. तर आता हे कारले आपल्याला साधारणतः दहा ते पंधरा मिनिटं वाफेवरती शिजून घ्यायचे आहे. त्यामुळे काय होईल, याचा जो कड क कारल्यांचा जो कडूपणा असतो तो कमी होईल. तर अशा प्रकारे एक एक करून सर्व कारले मी आता ठेवून देत आहे. साधारणतः जास्त हाय फ्लेमवरती सुद्धा नाही, थोड्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे दहा ते पंधरा मिनिटं अशी झाकून आपल्याला गॅसवरती ठेवून द्यायचे आहे. तर त्यावरती आता आपण झाकण ठेवून देऊयात.
आणि दहा ते पंधरा मिनटे त्याला, तर दहा ते पंधरा मिनटे झालेली आहे. मी एकदा चेक करून घेतलं. नेहमी नेहमी चेक करत राहायचं आहे आपल्याला. तर टूथपिक घेऊन मी त्याला दाबून बघितलं तर आता आपली कारले तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तर आता आपण गॅस बंद करून देऊयात आणि आता हे थंड होऊ देऊयात आपण. तर आता आपले कारले थंड होईपर्यंत त्याच्यासाठी आता आपण जे जे काही मसाले आपल्याला लागणार आहेत तर तयार करून घेऊया मसाला. तर गॅसवरती आता कढई ठेवून दिलेली आहे आणि कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये लगेच मी
तर शेंगदाणे आता आपल्याला कढईमध्ये टाकून छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तर बघू शकता तुम्ही शेंगदाणे आपले छान भाजून घेत आहे. थोडे हाय फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहे आपल्याला, कारण की शेंगदाणे भाजायला थोडा वेळ लागतो. शेंगदाणे भाजून झाल्यानंतर आपल्याला जे उर्वरित साहित्य आहे ते पण भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे आपले आता भाजून झालेले आहे, तर एका ताटामध्ये आता आपण ते काढून घेऊयात. नंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं खोबरं,
त्यामध्ये आता थोडे मी तीळ टाकून दिलेले आहे आणि थोडंसं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आणि तीळ आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. थोडं मंद आचेवरती भाजून घेतलं तरी चालेल, कारण की एखाद्या वेळेस काय होतं, हाय फ्लेमवरती आपण भाजून घेतलं तर ते एकदम जळून येतात. त्यामुळे थोडं मंद आचेवरती आपल्याला ते भाजून घ्यायचे आहे. तीळ आणि खोबरं हे ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला आवडत असेल तर टाकायचं. थोडे धने मी त्यामध्ये टाकलेले आहे आणि धने सुद्धा आता भाजून घेत आहे. तर आता हे छान मिश्रण आता आपण भाजून झालेलं आहे. बघू शकता तुम्ही असा तपकिरी रंग त्याला आलेला आहे. तर तपकिरी रंग आल्यानंतर समजून घ्यायचं की आता आपलं हे भा मसाला तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ थोडा लांब होईल, पण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आणि आपल्या Radha's daily vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघू शकता तुम्ही, तर मसाला भाजून झालेला आहे. तर हा मसाला आता थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
तर मसाला आता पूर्णपणे मी काढून घेतलेला आहे. तर आता आपले शेंगदाणे थंड झालेले आहे, तर त्यावरची साल आता आपण काढून घेऊया. हाताच्या सहाय्याने मी आता त्याला असं कुस्करून घेत आहे, जेणेकरून त्याचे वरचे साल निघून जातील. जर बघू शकता आता शेंगदाणे छान स्वच्छ करून घेतलेलं आहे मी आणि ते खोबरं आणि तीळ आपण जे भाजलेले होतं हे सर्व एकत्र मिश्रण आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. जास्त बारीक पण आपल्याला हे मिश्रण करायचं नाही आहे, जाडसरच ठेवायचं आहे, कारण जास्त बारीक जर हे मिश्रण आपण केलं तर मसाला थोडा आपला खाताना असा चिकट लागतो, थोडा चिकटपणा येतो त्या मसाल्याला, त्यामुळे आपल्याला थोडं जाडसरच हे वाटून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पूर्ण आता टाकलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही आता आपलं मिश्रण काढून घेतलेलं आहे मी आणि थोडं जाडसरच काढलेलं आहे, बारीक काढलेलं नाही आहे. अशा प्रकारे जाडसर काढलेलं आहे. तर आता हे मिश्रण काढल्यानंतर आता आपल्याला याला फोडणी द्यायची आहे. तर त्यासाठी मी आता कढई ठेवून दिलेली आहे. कढईमध्ये आता आपण सुरुवातीला तेल टाकून घेऊया. साधारणतः दोन ते तीन पळ्या तेल मी टाकलेलं आहे. तो मसाला पूर्ण तयार झालेला आपला अडीच वाट्या असेल साधारणतः, त्यासाठी मी दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की घरी करून बघा. तर आता आपलं तेल ऑलमोस्ट गरम होत आलेलं आहे. साधीच फोडणी द्यायची आहे आपल्याला, कोणतेही जास्त मसाले न वापरता. तर त्यामध्ये मी लसूण आणि अद्रक याची पेस्ट आता आपण त्यामध्ये टाकून घेऊयात. सुरुवातीला मोहरी, जिरं आणि त्यामध्ये लसूण आणि अद्रकची पेस्ट आता आपल्याला टाकून घ्यायची आहे. छान आपल्याला लालसर रंग, तपकिरी रंग येईपर्यंत छान होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, तर आता तपकिरी रंग आलेला आहे, त्यामध्ये आता तिखट टाकून घेऊया. साधारणतः दोन चमचे मी तिखट या आता यामध्ये टाकून घेत आहे. दोन ते अडीच चमचे तिखट मी आता यामध्ये टाकलेला आहे. थोडा मस थोडी हळद टाकायची आहे, थोडा थोडासा अगदी किंचित गरम मसाला टाकलेला आहे.
आणि छान मिक्स करून घेऊया. आणि आता हे जे मिश्रण आहे पूर्ण, हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे कढईमध्ये टाकून द्यायचं आहे. आणि आता हे पूर्णपणे आता आपण मिक्स करून घेऊया. तर फोडणी दिल्यानंतर आपल्याला जास्त हाय फ्लेम गॅसची ठेवायची नाही आहे, मीडियम फ्लेमवरतीच मी आता हे करून घेत आहे, कारण ते करपायला नको, त्यामुळे थोडं मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे करायचं आहे. त्यामध्ये आता थोडं मीठ टाकून घेऊयात. आणि मीठ टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडा सांबार टाकायचा आहे. थांब सांबार थोडा एक्स्ट्रा वापरला तरी चालेल, कारण की सांबार थोडा एक्स्ट्रा वापरला की या मसाल्याला थोडी छान चव येते. तर थोडा मी आता यामध्ये टाकलेला आहे. आणि नंतर आपला मसाला थंड झाल्यानंतर सुद्धा आपण थोडा सांबार त्यामध्ये टाकूयात. जास्त वेळ पण आपल्याला गॅसवरती ठेवायचं नाही आहे, कारण आपण सर्व हे मसाले भाजूनच घेतलेले आहे, त्यामुळे आपल्याला थोडा वेळच गॅसवरती ठेवलेला आहे. तर मसाला तयार झालेला आहे, गॅस मी बंद करून टाकलेला आहे. आणि आता एका ताटामध्ये आता आपल्याला हा पूर्ण मसाला काढून घ्यायचा आहे. तर ताटामध्ये आता आपण हा पूर्ण मसाला काढून घेत आहे. आणि पूर्णपणे हा मसाला जेव्हा थंड होईल तेव्हाच आपल्याला त्या कारल्यांमध्ये हा मसाला भरून घ्यायचा आहे. तर मसाला मी ताटामध्ये टाकून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडा थोडा सांबार आता टाकून घेत आहे. आणि आता आपल्याला हे जो मसाला आहे पूर्ण मसाला आपल्याला पूर्णपणे यामध्ये अशा प्रकारे भरून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, अगदी हलक्या हलक्या हाताने किंवा दाबून भरला तरी चालेल मसाला.
अशा प्रकारे एक एक करून आपले जे उर्वरित आहे कारले उरलेले ते पण आपल्याला अशा प्रकारे भरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे एक एक करून सर्व पूर्ण मसाला आपल्याला यामध्ये भरून घ्यायचा आहे. तर आता आपण पूर्ण मसाला भरून घेतलेला आहे आणि आता एक कढई ठेवून गॅसवरती आपल्याला त्यामध्ये दोन पळ्या तेल मी टाकून घेत आहे. तेल टाकताना नेहमी लक्षात ठेवायचं, तेल कढईच्या चारी बाजूला लागलं पाहिजे, कारण कारलं आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे. तर चारी बाजूनं असे व्यवस्थित लागेल अशा प्रकारे मी तेल त्यामध्ये टाकलेलं आहे आणि आता तेल गरम झालेलं आहे. तर त्यामध्ये आता आपण एक एक करून अशा प्रकारे कारले ठेवून देऊयात. तर कारले त्यामध्ये टाकल्यानंतर सुद्धा लक्षात ठेवायचं की अधूनमधून नेहमी त्याला आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण की ते जळायला नको. आणि कारले पूर्णपणे शिजे तोपर्यंत आपल्याला अशा प्रकारे हलवत राहायचे आहे. जर तुम्ही थोडे जरी ते थाडे ठेवले किंवा थोडे हिरवं असे हे ठेवले तर ते कडसर लागतात खायला. तर त्यामुळे बघू शकता तुम्ही, मी अधूनमधून अशा प्रकारे पलटवून घेत आहे. मधले थोडे लवकर होऊन येतात, त्यामुळे ते थोडे साईडला करायचे आणि जे साईडचे आहे ते थोडे मध्ये ठेवायचे. त्यामुळे फर्स्ट टाईम तुम्ही आतापर्यंत जर बनवले नसेल तर अशा प्रकारे जर तुम्ही ट्राय केलं तर नक्कीच अशा प्रकारे छान भरून कारले आपले तयार झालेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Radha's daily vlog या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. कारले बघू शकता तुम्ही, पूर्णपणे शिजलेले आहे. चला तर मैत्रिणींनो, भेटूया आणखी अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा. धन्यवाद.